नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध दिवंगत मराठी अभिनेत्री स्मिता पाटील यांचा मुलगा प्रतीक बब्बर पाटील हा सध्या त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. स्मिता पाटील आणि राज बब्बर यांचा मुलगा प्रतीकने काहीच महिन्यांपूर्वी त्याच्या लग्नात कुटुंबियांना आमंत्रण दिले नव्हते, त्यामुळे कुटुंबीय नाराज असल्याचंही बोललं जात होतं. आता रक्षाबंधनाच्या दिवशीही प्रतीक हा त्याच्या कुटुंबासोबत दिसला नाही, त्यामुळेच प्रतीकची सावत्र बहीण जुईने त्याच्यासाठी एक इमोशनल पोस्ट शेअर केली आहे. काही सण पूर्ण वाटतात आणि काही अपूर्ण. आज रक्षाबंधन आहे आणि आनंद आहे, पण माझ्या हृदयाचा एक तुकडा अजूनही मिसिंग आहे. तरी आयुष्य पुढे जात आहे. रक्ताचे नाते कोणी बदलू शकत नाही, खरे रक्त कायम सोबत असतं, अशी पोस्ट जुईने शेअर केली आहे. प्रतीक हा राज बब्बर आणि दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांचा मुलगा आहे. स्मिता पाटील पूर्वी राज बब्बर यांचे लग्न नदिरा बब्बर यांच्याशी झाले होते, ज्यांच्यापासून त्यांना जुही आणि आर्या ही दोन मुलं आहेत. पूर्वी प्रतीक आपल्या सावत्र भावंडांसोबत राहत होता, पण एप्रिल 2025 पासून तो वेगळा झाला आहे. इतकंच काय तर त्याने बब्बर कुटुंबियांशी संबंधच तोडले आहेत. त्यामुळे त्याची सावत्र बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी त्याच्यासाठी इमोशनल झालेली पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.